नमस्कार. बालविकासाची ओळख इथे आपण शिकणार आहोत बालकाच्या विकासाची तत्वे तसेच अध्ययन व परिपक्वता यातील संबंध. मानवी विकासाची प्रक्रिया विशिष्ट क्रमाने होत असते. विकासाच्या प्रक्रियेचा क्रम व आकृतिबंध हा ठराविक असतो. जसे मूल जन्माला आल्या आल्या आपण त्याला लगेच काही चालवत नाही, तर मान धरणे, कुशीवर वळणे, पालथे पडणे असे टप्पे पार करत करत मूल मोठे होत असते. हा वाढीचा क्रम ठरलेला असतो. अर्थात त्यामध्ये पुन्हा व्यक्तिविशिष्टता असते, म्हणजे एखादे मूल एखादा महिना मागे असते तर एखादे पुढे. या विकासाच्या प्रक्रियेची माहिती आपल्याला असेल तर आपण अंगणवाडीत जे अनुभव मुलांना देणार आहोत त्याचा योग्य क्रम आपल्याला लावता येईल आणि अंगणवाडीत येणं मुलांना आनंददायी होईल. विकासातील या पायाभूत गोष्टी म्हणजेच विकासाची तत्वे आहेत. पहिले तत्व म्हणजे विकास ठराविक दिशेने होतो. आपल्याला माहीतच आहे की मूल आधी रांगते मग उभे राहते. या विकासाच्या मस्तकानुवर्ती अक्षानुवर्ती दिशा आहेत. आकृतीतील बाणांचे नीट निरीक्षण करा. मस्तकानुवर्ती क्रम म्हणजे काय ते बघूया. वैकासिक बदलांची दिशा डोक्यापासून पायाकडे अशा प्रकारे होत असते. म्हणजेच रचनात्मक दृष्टीने डोक्याचा व मेंदूचा विकास आधी होतो आणि त्यानंतर मान, धड, शरीराच्या इतर भागांचा विकास होतो. अक्षानुवर्ती क्रम म्हणजे काय ते बघूयात. या क्रमानुसार विकासाची दिशा शरीराच्या मध्यभागापासून बाह्य भागाकडे असते. सुरुवातीला पाठीच्या कण्याचा विकास होतो, त्यानंतर हातापायांच्या बोटांचा विकास होतो. आता तुमच्या लक्षात येईल की औपचारिक लेखन का द्यायचं नाही, कारण स्नायू तयार झालेले नसतात. 6 वर्ष इतका कालावधी झाल्याशिवाय लेखन कौशल्याची परिपक्वता येत नाही. विकास ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. गर्भधारणेपासून मृत्यूपर्यंत ती सतत चालू असते. विकास ही बदलाची प्रक्रिया असून ती शारीरिक व मानसिक गुणधर्मांचा विकास वाढीच्या उच्चतम मर्यादेपर्यंत हळूहळू चालू राहतो. थोडेसे आठवून बघा, शाळेत असताना दिसणाऱ्या तुम्ही आणि आत्ता दिसणाऱ्या तुम्ही यात फरक आहे ना? विकास गुणात्मक असतो आणि तो सर्व पैलूंशी निगडीत असतो. म्हणजेच शरीरकारक विकास, बोधात्मक विकास, भाषिक, भावनिक व सामाजिक विकास यामध्ये होणारे सर्व बदल परिपक्वतेकडे नेणारे असतात. शिवाय ते एकमेकांशी जोडलेले सुद्धा असतात.
विकास सामान्याकडून विशिष्टाकडे होतो. विकास सामान्य म्हणजे साध्या कौशल्यांपासून विशिष्ट म्हणजे गुंतागुंतीच्या कौशल्यांपर्यंत होतो. म्हणजे बघा हां, सुरुवातीला बाळाला हात हलवता येतो, पण एखादी वस्तू हातात पकडता येत नाही. बाळ अनोळखी व्यक्ती किंवा एखादी आधी न पाहिलेली वस्तू यांना बघून घाबरते. ही भीती विशिष्ट स्वरूपाची असते. रडणे, लपणे किंवा दूर जाणे यासारख्या अशा वेळी प्रतिक्रिया मुलाकडून दिल्या जातात. विकासाची गती भिन्न असते. काही अवस्थांमध्ये गती जलद असते तर काही अवस्थांमध्ये धीम्या गतीने विकास होत असतो. तो कधीच एका गतीने होत नाही. प्रसूतीपूर्व काळात विकासाचा वेग सर्वात जास्त असतो, पण हाच वेग प्रसूतीनंतरच्या काळात भिन्न असतो. उदाहरणार्थ मेंदूचा विकास अर्भकावस्थेमध्ये जलद गतीने होतो, तर लैंगिक अवयवांचा विकास होऊन त्यामध्ये परिपक्वता येण्यासाठी किशोर अवस्था येईपर्यंत थांबावे लागते. विकासामध्ये व्यक्तिभिन्नता असते. विकासाचा आकृतीबंध सर्वांसाठी सारखा असला तरीही प्रत्येक व्यक्तीच्या वैकासिक गतीमध्ये व पातळीमध्ये ही भिन्नता दिसून येते. उदाहरणार्थ काही बालके लवकर चालण्यास शिकतात तर काही बालके उशिरा चालायला शिकतात. विकासाच्या निरनिराळ्या अंगांमध्ये परस्पर संबंध असतो. शारीरिक, सामाजिक, भावनिक, भाषिक, बोधात्मक अशा विकासांमध्ये परस्पर संबंध असतो. उदाहरणार्थ मुले जेव्हा गाणी म्हणतात तेव्हा त्यांचा शारीरिक विकास, बोधात्मक विकास होत असतो, कारण काय म्हणायचं आहे ते आठवणे, सुसंगत हालचाली करणे, शिवाय भाषा विकास पण होत असतो. विकास ही बदलाची प्रक्रिया असून ती गर्भधारणेपासून मृत्यूपर्यंत सतत चालू असते. विकास गुणात्मक असतो आणि सर्वांगीण विकासाच्या सर्व पैलूंशी तो निगडीत असतो. विकास ही परिपक्वता व अध्ययनाची निष्पत्ती असते. परिपक्वता म्हणजे काय, तर जन्मतः प्राप्त गुणधर्माची नैसर्गिकरित्या होणारी वाढ. विशिष्ट वयानुसार या क्षमतांमध्ये वाढ दिसून येते. उदाहरणार्थ बाळाने मान धरणे, त्याला हाताने खाता येणे आणि अध्ययन म्हणजे अनुभव व सराव यामुळे वर्तनात घडून येणारा कायमस्वरूपी बदल. सराव व प्रयत्नांचा अध्ययनावर परिणाम होत असतो. नैसर्गिकरित्या प्राप्त क्षमतांचा विकास अध्ययनामुळे घडून येतो. उदाहरणार्थ हातपाय हलवता येणे ही शारीरिक परिपक्वता जरी असली तरी पोहता येणे, सायकल चालवता येणे हे सराव आणि अध्ययन यामुळे घडते.
या टेबलमध्ये अध्ययन आणि परिपक्वता यातील फरक दिला आहे, तो आपण वाचूयात. मैत्रिणींनो, बालविकासाची तत्वे आता तुम्हाला माहिती झाली आहेत. परिपक्वता आल्याशिवाय मूल शिकते होत नाही हे पण आता तुम्हाला समजले आहे. चला तर मग आपल्याला मिळालेल्या या माहितीचा उपयोग करून अंगणवाडीतील मुलांचे अध्ययन अनुभव आनंदाचे करूयात. धन्यवाद.